श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आलेली आहे वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून उपवास केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तसेच संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा आराधना केल्याने व्यवसायांबरोबर करिअरमध्ये देखील प्रगती होते, त्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होते. त्यामुळे जर तुम्ही जीवनामध्ये आर्थिक संकट अडचणींचा संकटांचा सामना करत असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा सेवा केल्याने जीवनामध्ये आपल्याला नक्कीच सुखाचे दिवस येतात. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकटे, दुःख, अडीअडचणी दूर होतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने आयुष्यातील अडचणी, अडथळे नष्ट होतात. तसेच हे संकष्टी चतुर्थी व्रत हे वर्षातील शेवटचे व्रत असणार आहे. त्यामुळे हे व्रत केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होत जाते आणि गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी व्रताबरोबरच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अखंड तांदूळ. तांदूळ लागणार आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा उपाय करू शकता. जर खूप दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आकांक्षा ह्या काहीतरी असतातच आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जीवनामध्ये प्रत्येकजण आपण प्रयत्न देखील करत असतो, परंतु प्रत्येक जणा जणाला प्रयत्न करूनही यश मिळतंच असं नाही, कारण अनेक वेळा खूप प्रयत्न करतो, परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्याला कोणत्याही कामामध्ये शंभर टक्के यश प्राप्त होत नाही. कारण जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्याला अपयशाचा सामना करावा लागत असतो. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धीचे तसेच इच्छापूर्ती देवता मानले जातात. त्यामुळे जर आपण या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती या सेवेने, उपायाने नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर जर तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामामध्ये खूप प्रयत्न करूनही जर ते काम तुमचं पूर्ण होत नसेल, सरथ सतत अडथळा येत असेल, तसेच तुमच्या मुलांची प्रगती न होणे, आपल्या पतीची प्रगती न होणे, मुलांना खूप अभ्यास करूनही शिक्षणामध्ये जर यश मिळत नसेल किंवा कुठे नोकरी मिळत नसेल, तर तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत भांडण, तंटे, वादविवाद, आजारपण असेल, पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर सर्व समस्यांसाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करून बघा. कारण उद्या बुधवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी आल्याने या दिवसाला अधिक महत्त्व आहे. त्यामुळे येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला धनधान्याची, सुख संपत्ती आणि पैशाची कधीच उणीव, चणचण, कमतरता भासणार नाही. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होऊन नवीन वर्षामध्ये तुमची खूप भरभराटी होईल. तर उद्या लवकर उठून आपल्याला स्नान करून आपल्या देवांची नित्य पूजा अर्चा करायची आहे. परंतु सर्वात प्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून बाप्पांना हळदी, कुंकू, अष्टगंध लावायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्वा, लाल फूल, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. या प्रकारे आपण संपूर्ण विधिवत बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अशी विधिवत पूजा केल्याने बाप्पा प्रसन्न होऊन त्या उपायांचा आपल्याला शंभर टक्के लाभ हा मिळतोच मिळतो. शक्यतो उपाय मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी घरी उपाय केला तरीही चालेल, कारण मंदिरामध्ये घरातल्यापेक्षा सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणात प्रवाहित असतात आणि तिथे येणारी प्रत्येक व्यक्ती ही चांगल्या मनाने आणि चांगल्या भावनेने येते, म्हणून जमेल तर तुम्हाला हा उपाय मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला अखंड एकवीस तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे. तांदूळ आपल्याला अखंडच घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले नसावे. आणि ते आपल्याला थोडंसं हळदी कुंकू आपल्याला त्यावरती टाकायचं आहे आणि त्या आपल्याला ते एकवीस तांदूळाचे दाणे पूर्ण लाल करून घ्यायचे आहे. एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. आपल्याला देवासमोर आसनावरती बसून दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. कोणतीही पूजा किंवा उपाय सेवा करताना अग्निदेवतेच्या साक्षीनेच करावी. सर्वात त्यानंतर सर्वात अगोदर गणपती बाप्पांसमोर सर्वात अगोदर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि दिवा, धूप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर आपण ज्या अक्षदा लाल केलेल्या आहेत तर त्या एका वाटीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहे, आपल्या जवळ घेऊन बसायचं आहे आणि एक जा लाल जास्वंदाचं फूल किंवा एखादं लाल रंगाचं गुलाबाचं फूल बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर बाप्पांना दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि आपण गणपती बाप्पाला जे जास्वंदाचं फूल अर्पण केलेलं आहे त्यावरती आपल्याला त्या फुलावरती हा मंत्र सांगते मी तुम्हाला, तो मंत्र पठण करत करत एक वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि एक दाणा त्या फुलावरती ठेवायचा आहे. तर तो मंत्र असा आहे बघा, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः. मंत्र परत एकदा सांगते, मंत्र व्हिडिओ पॉज करत करत लिहून घ्या किंवा तुम्ही आता बघा तुम्हाला कसं हे करायचं आहे. परत एकदा मंत्र सांगते तर ऐका, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. एक तांदूळाचा दाणा त्या फुलावरती आपल्याला अर्पण करायचा आहे. परत आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत आपल्याला असं एक वेळा मंत्र बोलायचा, एक तांदूळाचा दाणा आपल्याला त्या फुलावरती अर्पण करायचा आहे. असं एकवीस दाणे होईपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे, बाप्पांसमोर व्यक्त करायची आहे. आणि येणारं दोन हजार पंचवीस वर्ष हे माझ्यासाठी चांगलं असू द्या आणि खूप भरभराटीचं जाऊ द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला हे गुलाबाचं फूल तुम्हाला पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा एखाद्या निर्मल्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आणि जे एकवीस तांदूळाचे दाणे आहे तर ते तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा किंवा तुम्ही जर हा उपाय मुलांच्यासाठी केला असेल तर त्यांच्या बॅगमध्ये एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवा किंवा तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवला तरी देखील चालणार आहे. तर आर्थिक चणचणीसाठी केला असेल तर पॉकेटमध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्हाला ती तांदूळ ठेवायचे आहे लाल कपड्यामध्ये बांधून किंवा कागदामध्ये बांधून. आणि मुलांसाठी केला असेल तर त्यांच्या बॅगमध्ये ठेवा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, कारण अक्षदा तांदूळ तांदूळाला खूप महत्त्व आहे. तांदूळ हे शुक्राचं प्रतीक देखील मानलं जातं, त्यामुळे उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.